Good morning, good morning, good morning मंडळी. आणि सकाळ सकाळी आंघोळ न करता तुमचं स्वागत आहे. दात न घासता तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे, नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण आता आहोत निलेशच्या घरी. तर आजची सुरुवात अशीच करतो, मागच्या व्हिडिओची एंड करता नाही याला. आणि आता आज लग्न आहे इथे निलेशच्या इथे. लग्नामधलं थोडं काय बघायला मिळालं मिळेल आणि तुम्हाला इथलं घर घर नंतर दाखवतो, पण बाहेरचा परिसर पहिला एकदा बघून घ्या. तर मस्तपैकी असं मोठं अंगण आहे इथे निलेशच्या घराबाहेर. आमच्या गाड्या इथे रात्री पार्क झालेल्या आहेत, सुंदर आहे. आणि समोर एक फणसाची दोन झाडं आहेत, एक आंब्याचं झाड आहे. बाकी असे इथे गाव आहेत, तिथे गाव आहे आणि लग्नाचं मागे आहे साईडला आहे. आणि मागेच एक मंदिर पण आहे, ते नंतर बघू आपण. इथे मस्त रान आहे पुढे, सुंदर एरिया, एकदम थंड वातावरण आलेलं आहे. हां, आणि इथं नीलू तयार झाले आहे. त्याला लग्नाच्या काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्या गावातल्या बायका वगैरे करतात, तर त्याच्यासाठी नीलू चाललेली आहे. थोडंसं विचार पण तिला, नीलू हां काय प्रोग्राम काय म्हणजे थोडासा? हा
काय म्हणलं मला पण नाही माहिती, थोडं थोडं माहिती आहे.
अच्छा,
जसं की ह्यांच्याकडे अ, म्हणजे इथे अ, सकाळी हळद असते, तर अ, पूर्ण घरभर ते लोक प्रत्येकांच्या दरवाजाला हळद लावणार आणि मग ओटी भरणार.
हां अच्छा
ओटी जसं की तीन चार बायका असतात त्यांना मा
ते दाखवा आले.
तीन चार बायका असतात, सो ते अ, ओटी घेऊन प्रत्येक घरात जाऊन ओटी घेणार आपापली अशी, म्हणजे लग्नाची जशी आपण नॉर्मली घरी भरतो तसंच घरोघरी जाऊन हे करणार.
अच्छा, आता मंदिरात आले म्हणजे सुरुवात झाली आता वाटतं.
आले पाणी, आवाज येतो बघा.
हे काय प्रथा आहे?
ओके, तर मित्रांनो मंदिरात सुरुवात झालेली आहे. आता इथे प्रत्येक घरात चालू झाले बघा, आले झाली गेले समोर, आता गेले समोरच्या घरात, तिकडे गेले ते शेतामध्ये.
हो, नीलू नीलू त्यांच्यासोबत आहे का?
बघा वैशू बघ, हाय, गुड मॉर्निंग. आणि माझी सुनबाई, कसं वाटलं? मस्त, तुम्ही जाम एन्जॉय केलेला आहात. तर ही मागची जागा आहे मित्रांनो, इथे दिसते ही घराच्या मागे. घराचं बाकी जे आहे ते तुम्हाला नंतर दाखवतो, कारण सध्या सगळे झोपलेले आहेत, आडवे तिडवे झालेले आहेत, मग ते नंतर तुम्हाला दाखवतो. आणि इथे मस्त शांत बसण्यासारखी जागा आहे, माझी मोठी जागा आहे, आहे स्पेस. आता गरम पाणी पिऊन घेतो.
तर निलेशची आई पण तयार झालेली आहेत, बाकीचे मंडळी गेलेले पुढे आणि आम सगळ्यांची आई निलेशची आई.
निलेशची आई.
<laughs> चला मस्त छान जसा. आता काय प्रोग्राम आहे बोला?
आता हळदीचा, हळदी हळदी लागून परत घरी येणार, परत दुपारी हळद लागणार, दोन वेळा लागते आमची.
हळदीचा. मग तो कुठे? दोन वेळा लागणार, म्हणजे एक मंडपात पण लागणार.
एक मंडप आता घर मंडपातच लागते, नंतर गावाची सगळी मंडळी येऊन लावतात
हां हां अच्छा, मग तो दुपारपर्यंत होता.
दुपारी नंतर.
तर आजचा मोठा प्रोग्राम आहे मित्रांनो, छोटा छोटा आपल्याला बघायला मिळणार आहे. अजून आपण तयारी करीन काही. चला हां, तर मित्रांनो आता तुम्हाला घर टूर दाखवतो. तर हे नीरजचं घर आहे, ते हे समोर एक घर आहे, ते आहे नीरजच्या काकांचं घर, म्हणजे दोन नंबर काका. तिथे मोठ्या काकांचं घर आहे, तिथे तीन नंबर, सॉरी हे तीन नंबर आहेत आणि हे हे किती झाले, चार नंबर शेवटचे काका. आणि हे असं घर.
अभि तू इथेच थांब.
तर इथे मस्त त्यांनी हॉल केलेला आहे. पसारा बघू नका, हा पसारा आता होणारच आहे कारण बऱ्याच त्यांचे सामान वगैरे इकडे आहेत. आणि ही मंडळी सगळी इथे आहे. इथे गोरिया ड्रॉइंग करतोय आणि बाबू पण ड्रॉइंग करतोय. हॅलो बाबू, बघा बाबू पण ड्रॉइंग करतोय, मौर्या पण स्केच करतोय प्रॅक्टिस. Very good. इथे आतमध्ये आलं की हा वासूनबाई नमस्कार नमस्कार. तर हा आतमध्ये बेडरूम आहे इथे. तर हाता बेड ठेवलेला आहे इथे. ताई बसले आहे, ताई. तर एकदम सामान आवरावरीचं चालू प्रोग्राम चालू आहे. आणि हे असं आहे हॉल, सॉरी हा बेडरूम आहे. आणि किचनमध्ये येऊया. किचनमध्ये हा अशी तर हे किचन आहे. इथे बाथरूम, टॉयलेट आणि हा किचन आहे. इथे मांडणी लावली आहे त्यांनी छोटीशी. इथे त्यांनी स्टोरेजसाठी मस्त सामान हे केलं गेलेलं आहे. तीन असे कडप्पा लावले दोन, आणि त्याच्यावर सामान करायला स्टोरेज केलेलं आहे, छान केलं आहे. टाकीसाठी वरती जागा आहे, ती टाकी लावायची आहे. आणि इथे बागे लगे हाय दिशा आणि त्रिशा निलेश इथे बसलेला. तर वर्क फ्रॉम गाव चाललं इथे. वर्क फ्रॉम होम नाही, वर्क फ्रॉम गाव.
माउंटेन अच्छा गाव हा.
तर राजू आणि निलेश इथे बसले आहेत. आणि हा मागचा परिसर मगाशी तुम्हाला दाखवलाच आहे. ही टाकी ही टाकी इथे नंतर आतमध्ये लागेल ना?
ती नंतर आपल्या
अच्छा, तर सध्या आता पाणी अजून त्याचं काम बरंच काम चालू आहे घरात, तर ते सगळं हळूहळू होत राहील. आणि इथे हा पूर्ण एक मस्त आहे की भिंत अशी पूर्ण बांधलेली आहे, पूर्ण सिमेंटची भिंत. आणि पलीकडे शेत आहे. इथेच मागे मंदिर पण आहे या साईडला. तर असं हे घर आहे आणि वरचं पण घर आहे अजून, ते तुम्हाला मी वरती जाऊन दाखवतो. तर हे मंदिर आहे मागे तुम्हाला दिसतंय. आणि आता ह्या मागच्या पडसामधून आपण चाललोय वरती.
बिचारा मंदिर,
काय बोलते?
बिचारा मंदिरचं काय हालत होती पहिल्या पाऱ्यांमध्ये, आता सगळं हे झालं, डिस्ट्रॉय केलं,
हां, आता मस्त क्लीन. हो, गर्दी भरपूर होती ना आता, पारायण झालं ना.
झालं संपलं.
हां, आता आपला येण्यापूर्वी इथे पारायण झालं मंदिरात विठ्ठलाचं.
ते बघायचं होतं पण आपल्याला नाही बघायला मिळालं. तर आता आपण वरती चाललो आहे. हे बघा वरती आलं की मस्त ही गॅलरी आहे मोठीच्या मोठी. तिन्ही रूम आहेत, त्याच्यामुळे मगाशी बोललो मोठ्या भावाचं का प निलेशच्या पप्पांचं, आणि ते आहे दोन नंबर काका. आणि गॅलरी बघा मस्त आहे, उभी राहते मस्त उभी राहिली की म्हणजे काय अंदाज, हाईट पण मस्त ठेवलेली आहे. आणि इथे तुम्हाला बाहेरचं अंगण आहे, आपल्या गाडी तिथे लावलं सगळ्याच्या. हाय. हा, आणि आपण आता घरात जाऊया.
पण पलत पलत येणार.
तर इथे मस्त त्यांनी हाईट दिली आहे बाबांनी. आणि हे बघ, हे तुम्हाला माहिती असेल, लाईट येण्यासाठी आपण ग्लास लावतो गावात, प्रत्येक गावात घरात असतं तसं. आणि कौलाचं छप्पर केलं इथे, आणि त्यामुळे मस्त हा लाईट्स येते बऱ्यापैकी त्या घरात. लाईट लावली नाही पण उजेडच बघा किती. आणि हा आहे बेडरूम, इथे पण सेम तसंच केलं आहे. इथे अजून राहायला अजून हे नाही केलं, कारण क्लीन नाही केलं आहे. आणि इथे हे बघा, इथे टॉयलेट वगैरे आहे. इथे किचन करायचं काम बाकी आहे असं का बाबा बोलले. तर हे दिसतंय तुम्हाला असं वरती छप्पर असं. आणि इथे बारीक छोटीशी बाल्कनी आहे ती केलेली आहे आपण. हां, ही बाल्कनी पण एकदम कंपनीच आहे, तिघांची अटॅचच आहे पूर्णपणे. हे बघा, अच्छा अच्छा.
काका काका
आणि हे खाली बसले याच दिसले दिसले वर्क फ्रॉम गाव. तर हे छोटंसं असं घर, मस्त मोठं घर आहे, छोटं नाही, छान बांधलं आहे निलेश बाबांनी, निलेशने.
बघा इथे मंदिर आहे.
आणि हे मंदिर तुम्हाला दाखवतो इकडून बघा, मंदिर मंदिर सुंदर आहे, कलरफुल केलेले आहेत कळस वगैरे. हा सुंदर आहे. बघू मंदिरानंतर पाया पडा गेलं जावं. चला, कशी वाटली टूर आपली निलेशच्या घराची टूर कशी वाटली कमेंट्स करून सांगा. सगळी मंडळी चालली आहेत जेवायला. आता आम्ही चाललो जेवायला हा मंडपात. मग परत लग्न आहे संध्याकाळी. आणि हे मस्त वातावरण आहे. लग्न त्या साईडला कुठेतरी आवाज येतोय तिथे. वातावरण बघा, वातावरण मस्त आहे. आमचे nilesh kadam ride आणि त्यांची मंडळी.
या बघ ना आता.
काय आता निलेश अभि काय फक्त जेवायचं आणि यायचं आपलं.
बाबू माझा पकडणार ना?
आता हे अं, आता हळद असते.
हां
त्या त्या- त्यानंतर दीड दोन तासानंतर लग्न असतं.
अच्छा, लग्न म्हणजे अक्षता लागायचं अच्छा
तर आता हळदीचं जेवण आहे. हा हा तर ते आहे मग नंतर.
ओके. आता म्हणजे थोडं थोडं काहीतरी बघायला मिळणार आहे. मध्ये मध्ये निलेशला विचारूया आपण. चला आपण मंडपात डायरेक्ट जाऊ. तर मित्र इथे येणाऱ्या पाहुण्यांचा सन्मान होतोय आणि तिथे महिला बसल्या, तर महिला आल्यावर त्यांचा सन्मान होतोय. आणि मी इथे निलेश बरोबर बसलो आहे. स्टेजवरती नवरा नवरीचा प्रोग्राम चालू आहे. हा मस्त एकदम शांतता आहे.
शांत आहे.
<laughs>
सोशी विभाग युवा कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सागर हॉटेलचे मालक सागर शेठ कदम वाघेरा यांचा देखील या ठिकाणी कदम परिवार यांच्या वतीने सन्मान होत आहे.
विठ्ठल पांडुरंग कदम,
हो तर मित्रांनो,
राघू कदम
आपला पण सत्कार झालेला आहे, मान सन्मान दिलेला आहे. अ, अशा गावामध्ये प्रत्येक अ, म्हणजे म, येणारे असतात, पाहुणे असतात, त्या पाहुण्यांचा प्रत्येकाचा मान आणि सन्मान केला जातो. तर माझा तिकडे नारळ आणि शॉल देऊन मस्त सन्मान केला, बरं वाटलं, मजा आली. नाव घेतलं तिकडे ajay nagarkar महाडवरनं, छान मजा आली, मस्त. तर डाळ भात आणि आपले बाबा. तर आता मित्रांनो लग्नाला बसलेले आपण आणि आपली सगळी मंडळी इकडे जेवायला बसलेत.
सोनाबाई
येस, आणि ते मस्त गुलाबजाम आलेले आहेत. गुलाबजामला जागा करूया आपण, तुम्ही अर्धा घ्या.
लक्ष्मी राघू कदम
हा, बस.
ते मला माहित नाही.
चला
मजा आला.
कडक डीजे हाऊस. चला भाऊ आलेला आपल्या राईस वाढायला. नाव काय तुझं?
राकेश.
राकेश. तर राकेश आलेला आपल्या वाढायला. Thank you Rakesh.
माझा पण आहे.
तुझा पण आहे? अरे वा, सांग मला चॅनल. चला आता जेवण घेऊया मित्रांनो, मस्त की जेवण झालेलं सुरू. आता सर्व करून जेवण घेऊया. हे बघा आमची मंडळी बसलेली जेवायला. त्रिशा बघा, त्रिशाने तीन तीन गुलाबजामुन.
माझ्याकडे तीन तर नाही, मोऱ्याचा एक आला, तो एक माझ्या पुढे, दुसरा हिचा आणि दोन माझे.
अच्छा, व्हेरी गुड. आणि ही काय खाल्ले का, जेवली की नाही? काही घेतलं नाही तू? काहीच नाही घेतलं ना, असंच आहे ताट.
खाऊन झाली की.
मामाला आपण पापड खाऊया.
आणि हे जोडपं बघा, जेवायला पोटभर लागू नका. नाही, गुलाबजाम भरवत आहे,
नाही.
हा.
पापड भरता बरं, मस्त.
कसं वाटलं जेवण? मस्त.
आणि आपला एक मित्र इकडे
अजित अजित वलंज फ्रॉम अहमदाबाद.
अहमदाबाद.
नाही, औरंगाबाद नाही, अ- अहमदनगर.
अरे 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 अरे, या जेवण कसं आहे? जेवण जेवण छान आहे, मस्त आहे,
छान आहे. होममेड ना.
एक नंबर.
हम्म.
पाणी दे ना.
मामा, नेटवर्क आहे तुम्हाला? दादाला फोन करून बोलू शकता.
नेटवर्क वा बघतो. हां तर मित्रांनो, मी लग्नाला दुपारी आलेलो, पण आपली तब्येत जरा डाऊन झाल्यामुळे आपण काहीच करू शकलो नाही. तर म्हणजे बराच आराम केला मी. आणि बाबा आता आपले झोपलेत, बाबा थकले दिवसभर काम करून. आणि आपली या त्रिशा, जास्त त्रिशा आणि सगळ्यांची सामान आता सगळी बांधून झालेली आहेत, कारण उद्या सकाळी सगळे निघणार आहेत रत्नागिरी. तुम्ही पण रत्नागिरी का मुंबईला?
मुंबई.
तू मुंबईला निघणार आहे, ठीक आहे. तर बाकीच्या अर्धी जाणार आहेत रत्नागिरीला आणि अर्धी जाणार आहेत आपली मुंबईला. त्यात मी पण मुंबईला जाणार, हां म्हणजे अर्धी जाणार, ठीक आहे.
मीच नाही एकटी, म्हणजे तीन जण.
आणि मी मुंबईला, आपण गाडीवरती आपल्या. ठीक आहे, सगळ्यांची सामानं भरून झालेली आहेत. बाबू झोपलेला आहे, इथे जेवणाची सोय चालू आहे. हां तर इथे किचनमध्ये आपली आई आहे, निलेशची आई, सगळ्यांची आई, आणि इथे आपली ताई, सगळ्यांची ताई.
येस, ही कामं चालली इथे आपली. हे काय बनवते?
भेंडीची भाजी.
अच्छा, व्हेज व्हेज भेंड्याची भाजी.
व्हेज
वा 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 वा, छान छान. आणि इथे काय चाललंय?
इकडे मिक्सर पिसाय, मसाला पिसायचा,
आवरावरी. अच्छा, तर इथं मसाला बनवणार आहे,
मसाला हम्म. चिकन मसाला, चिकनसाठी मसाला.
चिकन मसाला. ओके, हां. तर इथे बाकी सगळी इथे मंडळी आपली उभी आहेत. येस, माझी सूनबाई मोर्या. हाय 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 निलेश. चला, बाकी इथे काय चाललंय?
चुगुल चिकन.
हम्म
इथे चाललंय कौल चिकन. हे हे काय बनवलंय?
हा,
कौल नाही, तवा फ्राय.
हे तवा फ्राय. बाबाजी आपला राजूबाई
फायर फायर चिकन. आता बघा कसा फायर आहे.
मस्तपैकी. आणि साईड बाय साईड इथे फायर
फायर निलेशकडे आहे बघा व्हिडिओ. फायर बघा बघा
आणि फायर भांडी धुणारी पण बघा एकदम.
दाखवला
नीलम इथे भांडी धुते. आणि फायर चिकनचा व्हिडिओ दाखवणार तो एकदा.
एक तर पूर्ण इथपर्यंत झाला, माझं तोंड
तो तुम्ही आता व्हिडिओ मध्ये ऍड करू शकतो.
हा, तो तुम्हाला मी व्हिडिओमध्ये ॲड करतो, तो व्हिडिओ बघा.
धुवून गेला.
निलेशने शूट केलेला आहे. असं भाई एकदम मस्त फायरच आहे, तो फक्त बघून घ्या.
एक पाय तर माझ्या तोंडाला असं शिवून गेला.
तोच आहे ना?
तो दुसरा मामीने पाहिलं असेल.
आणि इथे सगळं ह्याने बनवलेलं आहे.
लाईट घे.
बघ लाईट्स काढू सोड. ओके,
We are बुक्की.
मी पाय म्हणून ना हात बीत भिजून तोंड भिजून ठेवतो,
हम्म, एक नंबर
चटके नाही लागत तिचे.
बाबरजी भाई. मी गावी आले की हा प्रोग्राम असतो. निधू
सूप नूडल्स.
नूडल्स.
हा
हा, मध्ये मध्ये लाईट जाते येते.
हे नूडल्स आहेत. मला ना नरम पीस पाहिजे. नरम पीस आहे बघा ना, हे नरम आहे.
चमडी चमडी. हम्म, नाही चमडी नरम आहे भाई.
चांबडी पण हे नरमच आहे ना,
हा नरमच आहे,
हाडकून आहे ना. मला नरमच आवडतो.
नरम आहे. हे कलेजी आहे,
हा कलेजा बिलकुल नाही.
एक नंबर. तर मित्रांनो कलेजी कलेजी आपण ट्राय करूया.
हम्म तुला आवडला?
कुठे आहे मी?
हा,
वा,
बिचारे गाईस नाही
तव्यावर बनलेला बोलून मागच्या महिन्यात मागच्या व्हिडिओमध्ये
एक दोन
मी टाक.
एक नंबर बनलेला आहे. हा आनंद आम्ही घेतोच आहे, तुम्ही व्हिडिओ बघत राहा.
काही हा
चला
हा
पीस देख
जळायलाच लागते ना, जळायला
काका
झालंय, पण टेस्ट कशी आहे
ती लगेच जमीन विकतात
चांगले आहे,
तो टू मध्ये
तेव्हा
भाजून खातो तसे.
कोणता पिक्चर होता?
हे बघा, एक आता आई ट्राय करते.
हा ना,
घ्या ना ते.
मस्त धमाल धमाल.
हाडको आहे.
हा, आईला भरवते तुषा.
दोन्ही हाताने खेचते.
कसं आहे?
ते तुझ्या हाताने खा, तुला समजेल ते
ठीक आहे,
तीन दिवसानंतर
कुठे खेचायचं.
मस्त
चांगलं.
शहीद झाला.
हम्म.
मध्ये हे काढायचं.
हम्म?
हिला दिलंस का?
तुला तुला खाला
काय मी शूट नाही करत
हिला दिलंस?
वृद्ध म्हटलं रे सगळं.
मोस्टली. माझे ते कधी ट्रॅव्हल किंवा असे त्या टाईप.
नाही खाल्लं का नाही ते?
खाल्लं मी, खाल्लं खाल्लं. मला वाटलं शूट नाही करत असं विचारलं.
नाही शूट. तुला काय आवडते? मॅगी आवडते. मॅगी खाणार तू? आणि जेवलाच नाही तू? हम्म, तरी मॅगी खाणार सकाळी खा, सकाळी.
पण मला नाही आवडत मॅगी.
मला पण नाही आवडत मॅगी.
मॅगीने ना पोटामध्ये किडे होतात.
हो, पोटामध्ये किडे होतात मॅगी खाऊन. मॅगी खाऊ नका, लहान मुलांना सांगतोय तुम्ही, मग मॅगी खाऊ नका. आणि इथे आता पॅकिंग चाललेली आहे. आजचा दिवस मस्त मजेशीर गेलेला आहे, थोडासा माझा त्रासदायक गेलेला आहे, पण छान झालं आहे. आणि आता मस्त सगळे आम्ही जेवायला बसलेलो मागे मागच्या आवारामध्ये, पण शूट नाही करता आलं, ते विसरलो शूट करताना. ते जेवण पण गेलो आम्ही आणि छान झालं आहे. आता हा व्हिडिओ इथेच बनवतो, संपवतो आणि बाय करतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Back to Mumbai, bye bye.
Tu bag ठेवताना बघितलं ना खाली आतमध्ये काय म्हणजे
चला मंडळी रेडी आहेत आपली आणि इथे घोडा पण सज्ज झालेला आहे निलेशचा आणि आमचा बैल इकडे हा बघा.
घोडा.
तर स्ट्रॉबेरीची पानं आणि हे बघा कसे मित्रांनो, ही स्ट्रॉबेरीची पानं असं तीन पानांचं हे असतं बघा, तीन पानांचा एक संच आहे आणि त्याच्यानंतर ही स्ट्रॉबेरी आपल्याला खाली दिसते आणि एवढी शाईन मारते स्ट्रॉबेरी, बापरे. तर मित्रांनो मानगावला पोचलो आहे आणि गाडीचा निघाला आहे पंक्चर. चालवताना वाटत होतं काहीतरी, एकदम मागे किंवा पुढे काहीतरी प्रॉब्लेम आहे. आता मी हवा भरायला आलेलो तर पंक्चर दाखवत आहे.